आमच्या गावी आवर्जून व झटपट तयार होणारी पारंपरिक रेसिपी म्हणजेच कुळीथ पिठलं. तुम्ही कधी हे खाल्लं आहे का? खाल्लं नसेल तर ही रेसिपी आवर्जून ट्राय करा. चवीला सुंदर व अप्रतिम तयार होते. एकदा नक्की खा. एकदा करून खाल तर पुन्हा पुन्हा करून खाल अशी रेसिपी. त्याकरिता लागणारे साहित्य: एक टॅमॅटो घेतलं, टॅमॅटो कट करून घेतलं. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बारीक बारीक आकारामध्ये कट करून घेतले. 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, भरपूर सारं लसूण घेतलं. त्याचप्रमाणे कढीपत्ता, कोथिंबीर हेही स्वच्छ धुवून कट करून घेतले. चवीला अतिशय सुंदर व अप्रतिम. हिवाळ्यामध्ये हे हेल्दी असे पदार्थ खाल्ले जातात. आमच्या गावी हे पदार्थ आठवड्यातून एक दोनदा तरी बनवले जातात. वेळेअभावी तसंच चवीलाही अप्रतिम असे लागतात. चला तर मंडळी, असेच गावरान रेसिपी तसेच कमी साहित्यात बनवली जाणारी व चविष्ट असे रेसिपी बघण्याकरिता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हे पिठलं कुळदापासून बनवले जातं. कुळीथ स्वच्छ निवडून धुवून घेतले जातात व नंतर त्याची जात्यावर पीठ बनवली जाते. चवीला सुंदर व टेस्टी असे बनवतात. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपण त्यात पाणी घालून पातळशी पेस्ट तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर 2 पळी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यात कढीपत्ता, जिरी, मोहरी हे चांगले तडतडू दिले. त्यात भरपूर सारा लसूण घालून कट केलेली हिरव्या मिरच्या घातल्या. तेही चांगले तडतडू दिले. चांगले ब्राऊन कलर आल्यानंतर त्यात हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातले व कट केलेले टॅमॅटो घालून तेही चांगले परतून घेतले. सर्व साहित्य चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घातले. अगदी तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर त्यात तयार केलेल्या कुळीथ पिठाचे बारीक पेस्ट तयार केलेली ती घालून घेतली. चवीला सुंदर व अप्रतिम असं पिठलं तयार होतं. खरंच सांगते मैत्रिणी, एकदा नक्की ट्राय करा. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल असे पदार्थ तयार होतो. आमच्याकडे हा पदार्थ आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नक्की बनवला जातो व खूप चवीने खातात. भरपूर सारी कोथिंबीर घालून चांगले हलवून घेतले व 2-3 उकळी येईपर्यंत, चांगले उकळी येईपर्यंत गॅस चालू ठेवला. असेच मध्ये मध्ये हलवत राहावे, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. बघा किती सुंदर दिसतंय. चवीला अप्रतिम व टेस्टी असं पिठलं तयार. हे पिठलं भातासोबत तसेच चपातीसोबत सुद्धा सुंदर लागतं. गरम गरम राईस व गरम गरम पिठलं खाल्लं तर ही चव कधीही विसरणार नाही, अशीच चव तयार होते. चवीला अप्रतिम व टेस्टी असं पिठलं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.